नमस्कार मंडळी, आपले स्वागत आहे अस्वाद जेवणाचा या माझ्या यूट्यूब चॅनलवर. पावसाळ्याचे दिवस आणि गरमागरम वडापाव मस्तच ना? चला तर आता जास्त वेळ वाया न घालवता बनवूया गरमागरम गाड्यावर मिळतो ना तसा वडापाव घरच्या घरी. वडापाव बनवण्यासाठी इथे मी दोन कप डाळीचे पीठ घेतलेले आहे. पाव कप इथे मी तांदळाचे पीठ घेतलेले आहे. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा ओवा, तो असा मी हाताने मॅश करून घालते. चवीनुसार मीठ. हे आता आपण थोडेसे पाणी घालून त्याचा असा व्यवस्थित घोळ बनवून घेऊया. हे पीठ मी व्यवस्थित असे छान फेटून घेत आहे. पीठ जास्त घट्ट पण ठेवायचं नाही आणि पातळ पण ठेवायचं नाही. व्यवस्थित असे आपले पीठ तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपले पीठ असे तयार झाले पाहिजे. आता आपण या पिठाला झाकून ठेवू, साईडला ठेवून देऊया. पीठ आता रेस्ट करण्यासाठी मी साईडला ठेवून दिले आहे. आपण वडा बनवण्यासाठी मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी आपण इथं दहा ते पंधरा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, दहा ते पंधरा लसूण घेतलेले आहे. लसूण थोडा जास्तच घालायचा, म्हणजे चटणीला खूप छान अशी चव येते. आणि एक टेबल मी इथं अख्खं धनं घेतलेले आहे आणि थोडीशी यात मी कोथिंबीर घालून घेते. आणि हे सर्व मी आता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये याची भरड करून घेत आहे. एका पॅनमध्ये इथे मी दोन चमचे तेल गरम करायला ठेवले. त्यात अर्धा चमचा मोहरी घालते, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग. गॅसची फ्लेम जरा कमीच ठेवूया.
सात आठ कढीपत्त्याचे पाने घालते मी इथे. पाव चमचा हळद घालते. आणि जो आपण मसाला बनवून घेतला होता ना, तो पण मी याच्यात आता व्यवस्थित असं परतण्यासाठी घालून घेत आहे. वडापावच्या स्टफिंगसाठी हिरवी मिरची आणि लसूण, अद्रक याची चव खूप छान लागते. अद्रक इथे मी अद्रक घातले आहे, हे तुम्हाला सांगायचं विसरले. व्यवस्थित असं मी इथे हे छान परतून घेते. मसाला परतून होईपर्यंत इथे मी आहे पाच ते सहा बटाटे मध्यम आकाराचे घेतलेले आहे, ते हाताने मी इथे मॅश करून घेत आहे. मसाला आपला आता छान परतून झाला आहे. त्यात मी थोडीशी कोथिंबीर घालते आणि चवीनुसार मीठ घालते. हे बटाटे आपले छानपैकी असे बारीक करून घेतलेले आहे मी, ते याच्यामध्ये मी आता पॅनमध्ये घालून घेते. व्यवस्थित असे हे बटाटे यात मिक्स झाले पाहिजे आणि मसाल्याचं कोटिंग सगळ्या बाजूने लागले गेले पाहिजे. हे स्टफिंग आपण छानपैकी असे परतून घेऊया. हा मसाला व्यवस्थित असा आपल्या सगळ्या बाजूने लागला गेला आहे. मसाल्याचं कोट कोटिंग सगळ्या बटाट्याला लागला गेला आहे. सगळ्यात शेवटी मी इथे थोडीशी कोथिंबीर घालून घेत आहे. गॅस बंद करूया आणि थंड होण्यासाठी मी हे जरा वेळ साईडला ठेवून देत आहे.
आपली बटाट्याची चटणी आता थंड झाली आहे. याचे आपण असे मध्यम आकाराचे असे छान गोळे बनवून घेऊ शकता. तुम्हाला जसे छोटे आवडत असेल तर तसे पण तुम्ही बनवू शकता. इथे सर्व वडे मी असे गोल बनवून घेतले आहे. काही ठिकाणी वडे असे प्रेस पण करून घेतात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे वडे बनवू शकता. एका कढाईमध्ये मी हे तेल वडे बनव होईपर्यंत तापत ठेवले होते. त्यातला मी एक चमचा तेल चांगले आता आपले गरम झाले आहे. त्यातला एक चमचा तेल मी ह्या बॅटरमध्ये काढून घेत आहे. हे गरम तेल या पिठामध्ये घातल्यामुळं वडा एकदम असा छान कुरकुरीत तयार होतो. यात मी खायचा सोडा पण घातलेला नाही. खायचा सोडा जर घालायचा नसेल तुम्हाला तर इथं एक चमचा गरम तेल तुम्ही नक्की घाला. वडे आपले आता सर्व तयार आहे. हा वडा मी या पिठामध्ये घालून घेत आहे आणि चमच्याच्या मदतीने यावर थोडेसे असे पीठ घालून घेत आहे. तुम्ही तुम्हाला जर हाताने वडे घालायला आवडत असेल तर तुम्ही हाताने पण वडे घालू शकता, पण मी हे वडे चमच्याने घालून घेत आहे. चमच्याने वडे घातल्यामुळं आपले हात पण खराब होत नाही आणि वडे पण सोडायला मदत होते. आपल्या वड्यांना कलर खूप छान आलेला आहे आणि वडे आपले मस्तपैकी तळले जात आहे. वडे तळताना जास्त घाई करायची नाही. वडे शक्यतो मंद किंवा मध्यम आचेवरच तळायचे, जेणेकरून ते कच्चे राहणार नाही. फुल गॅसवर जर तळले तर ते वडे असे लवकर लालसर तयार होतात.
आपले वडे इथे तयार आहे. तुम्ही बघू शकता या वड्यांचा रंग किती छान झालेला आहे. सोनेरी रंग येईपर्यंत मी वडे असे छान तळून घेतलेले आहे. याच पद्धतीने सर्व वडे आता मी तळून घेत आहे. वडापाव खाणार आणि त्याच्याबरोबर लाल तिखट अशी चटणी नाही असं कधी होईल का? चला आपण लाल तिखट बनवण्यासाठी इथे मी या पिठाचे असे यामध्ये हाताने असे छोटे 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 असे बुंदीसारखं करून घेत आहे. शक्यतो मोठ्या आचेवर तळून घ्यायचे. लाल तिखट चटणीसाठी हे असं आपलं बारीक सेवेसारखं तयार झालेलं आहे. वड्यांबरोबर खाण्यासाठी आपण ही अशी हिरवी मिरची तळून घेत आहोत. मिरच्या तळून झाल्या आहे. मिरच्या तळल्यानंतर गरम गरम असतानाच हे मीठ असे त्यावर टाकून घ्यायचे, म्हणजे मिरची जास्त तिखट नाही लागत. लाल चटणी बनवण्यासाठी इथं मी जी तळून बुंदी घेतली होती ना ती घालून घेत आहे. बऱ्याच ठिकाणी ही चटणी बनवली जाते. यात सहा सात लसणाच्या मी पाकळ्या घातलेल्या आहे. आपली लाश काश्मीरी लाल तिखट मी इथे एक चमचा घालते आहे. तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही अर्धा चमचा अजून घालू शकता. मी परत अर्धा चमचा इथं लाल तिखट घालते. चवीनुसार मीठ घालून घेते. तुम्हाला जर यात शेंगदाणे घालायचे असेल तर तुम्ही यात थोडेसे शेंगदाणे घातले तरी चालेल. हे सर्व मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ते बारीक करून घेत आहे. तयार आहे आपली लाल चटणी. तुम्ही बघू शकता चटणीला किती छान कलर आलेला आहे.
आपली चटणी आता तयार झालेली आहे. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.